तर मंडळी, या व्हिडिओच्या माध्यमात आपण बघणार आहोत तर दापोली तालुक्यामध्ये पहिल्यांदाच सरस संमेलन लागलेलं आहे. तर त्या संमेलनामध्ये बरेच प्रोडक्ट आहेत बघण्यासाठी, परत विकत घेण्यासाठी सुद्धा. तर कोकणी मेवासुद्धा आहे, तर त्या व्हिडिओच्या माध्यमात बघणार आहोत. तर मंडळी, आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल करा. त्यानंतर आपले व्हिडिओज तुम्हाला सर्वात आधी मिळतील.
गरम मसाला आहे, त्याच्यात खडा मसाला सगळं मिक्स करून पॅकिंग केलेलं आहे.
गरम मसाला, काळी मिरी,
आणि हे काळी मिरी आहे. हा, आणि हे हळद आहे.
हळद.
हळद आम्ही सगळं शेतातून स्वतः काढून प्रोसेसिंग करून पॅकिंग करून बाजारात विकायला तयार करून ठेवतो.
हां, तर नमस्कार मंडळी, आपण आता आहोत दापोलीमध्ये. तर दापोलीमध्ये आपल्या आझाद मैदानामध्ये तर आपण बघतोय तर सरस प्रदर्शन 2025 हा आता संमेलन भरला आहे. तर त्या संमेलनासाठी आपण आता संध्याकाळी आलो आहे. तर बघतोय 7:45 वाजले. तर आता किती गर्दी आहे आतमध्ये आणि काय काय प्रदर्शनामध्ये आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमात बघणारच आहोत. तर जाऊया प्रदर्शनामध्ये काय काय आहे ते बघण्यासाठी. तर मंडळी, आपण आता आलो आहे आणि लगेच मी आतमध्ये जात होतो, त्याचबरोबर माझा मित्र मंथन. तर बघितलं असेल आपण एका ब्लॉगमध्ये मंथन पण दिसला होता. तर मंथन पण आपल्याला भेटला आता. तर जाऊया सोबत, तो आणि त्याचा मित्र पण आहेत एक जण. तर आपण भेटूया या प्रदर्शनामध्ये. तर मंडळी बघतोय आता यासाठी इथे वनस्पती पण आहेत. इथे कोण आहे तुझा? ओके, आपल्या इथे काय काय आहे म्हणजे असं वनस्पती वगैरे आहेत?
हा, मी आहे. गांडूळ खत आहे, सेंद्रिय हळद आहे आणि झाड आहेत स्वतः.
हां.
काजू आहेत एवढे काजू आहे.
तर काजू, आवळ्याचं परत जांभूळ वगैरे झाडं आहेत असे.
हो, जांभूळ आहे, आवळा आहे, हे गांडूळ खत आहे.
आणि हे काय आहे? गांडूळ खत.
आमच्याकडे बनला.
तर मंडळी बघतोय आता आपण पहिल्या स्टॉलच्या इथे आलोय. तर आपल्याला हे झाडं वनस्पती वगैरे बघायला मिळाली. तर बघूया पुढच्या स्टॉलला काय आहे ते आता. तर मंडळी बघतोय पुढच्या स्टॉलला इथे पापड फेणे असतात, ते आहेत, अनेक प्रकारचे आहेत. की आपल्या इथे काय काय असतं?
पापड असतात, लोणची आहेत, चटणी आहे, मेथीचे लाडू, नाचणीचे लाडू, कोकम सरबत, कोकम आहे, साबुदाणा फेणी आहे, कुरडया आहेत आणि सर्व प्रकारचे पापड आहेत.
हां.
हे टमॅटो पालकचे आहेत, पोह्याचे आहेत, नाचणीचे आहेत, टमॅटोचे आहेत, तांदळाचे आहेत, कोकम गोड कोकम, आंबट कोकम, आगळ आहे, काकडी आहे, लिंबाचं लोणचं, गोड आंबट, आंबोशी आहे, मिरचीचं लोणचं आहे, सांडगी मिरची आहे, डांगर चटणी आहे, लसूण चटणी, तिळाची चटणी, आवळा, गोड आवळा, आंबट आवळा, असे सर्व प्रकार आहेत.
हा.
तर मंडळी बघतोय आपल्या कोकण मेवामध्ये आता जे जे काय काय येतं ते आता काकीने दाखवलेलं आहे. आणि हे आपलं स्वतःचं आहे का?
हो, स्वतःच. कुठलं?
तर हे कुठलं आहे आपलं? खेडचं, खेड धामणदेवी.
हां, खेडचं धामणदेवीमध्ये.
तर मंडळी बघतोय आपल्याकडचे आता दापोलीच्या आजूबाजूचे पण बरेच प्रोडक्ट आलेत. तर आपण बघूया आता अजून काय काय आहे ते.
सर्व प्रोडक्ट स्वतःचे आहेत. हो, स्वतःचे आहेत.
स्वतःचे आहेत सर्व.
मी माझी ऑर्डर पण घेते, म्हणजे कोणाला होलसेलनी पाहिजे असेल तरीही मिळू शकते.
तर मंडळी बघतोय काकी बोलतायत ऑर्डरवर पण असतात, तर घेतात ऑर्डर. तर खेडमधून आहेत. तर आपल्या दापोलीमध्ये प्रथमच आता संमेलन भरलं आहे. धन्यवाद काकी, welcome. तर मंडळी आता पुढे आता कपड्यांचं आहे, म्हणजे लेडीजसाठी आहे स्पेशल. तर इथे पण लेडीजसाठी आहे. तर आपण इथे म्हटलं तर ज्वेलरीजसाठी आहे. आणि परत कोकण मेवा आहे. तर कोकण मेवामध्ये आपण बघतोय तर हा मिक्स मसालासुद्धा आहे. तर मध आहे.
मध आहे, ओव्याचा आहे, जांभळाचा आहे, तुळशीचा आहे.
नमस्कार. अजून दुसरं काय काय आहे त्या मधामध्ये? काय प्रकार आहे?
हे अजवाईन आहे, तुळशी, ओवा, ओवा जामून, जांभळाचं नाही तुळशीचं.
हां.
त्या त्या शेतीमध्ये पेटा लावून मध काढतो आम्ही.
हां.
साठी हे प्लेन आहे, साधं सर्व फुलांचं. हे सर्व फुलांचं आहे.
तर म्हणजे हे फक्त फुलांचं आहे तयार केलेलं. तर असे बरेच प्रकारचे मध येत आहेत. तर आपण हा कोकण मेवाच आहे.
काजू आहेत, हे सॉल्टेड काजू आहेत, हे साधे आहेत.
त्याचबरोबर हां इथे तर मंडळी बघतोय कोकमसुद्धा आहेत. तर आपल्याकडे आता नवीन चालू होतील, पण या काकींकडे आता कोकमसुद्धा अवेलेबल आहे इथे. तर बघतोय मालवणी मसाला, मच्छी करी मसाला, कांदा लसूण मसाला, चिकन मसाला, बिर्याणीचा मसाला, बरेच फ्लेवर आहेत ह्याचे पण मसाल्याचे. तर म्हणजे पुढचे आता हे जे गाळ्यात बघतोय गाळ्यामध्ये आता इथे तर पुरणपोळी वगैरे आहेत.
हे पुरणपोळी आहे, 15 रुपयाला 2 आहे.
हां
आणि हे कुळथाचं पीठ मी हे स्वतः बनवलंय घरी.
हां, घरगुती.
हा घरगुती आहे. आणि गार्डनचं मी कुंड्या भरून देते किंवा माती आणि शेणखत, असं माझा हा बिझनेस आहे.
हे आपलं कुठे आहे? दापोलीतलंच ना, जालगावचा.
जालगाव बाजार.
तर मंडळी बरं वाटलं, आपल्या जालगावचेच आहेत आणि आपल्या इथे पहिल्यांदाच झालं आहे ना काकी?
तर पहिल्यांदाच हा झाला आहे सरस संमेलन.
कुंड्या वगैरे मातीच्या कुंड्या भरून देते, शेणखत भरून देते, बॅग भरून देते शेणखताची. म्हणजे जे फ्लॅटमध्ये राहतात ना, तर त्यांच्यासाठी मी माती आणि शेणखत पुरवते गार्डनची.
ठीक आहे, चांगलं आहे.
कुंडी भरून देते, कुंड्या भरून देते.
कुंडीवरून. तर म्हणजे दुसरं आपण बघतोय तर हे आवळा कँडी आपण म्हणतो, तो आवळा पेठा, हे सुद्धा कुळीत पीठ आहे.
हे सुरक्षित महिला.
हां, सुरक्षित महिला.
कुरडया वगैरे चांगल्या आहेत.
कपड्यांचेच आहेत सर्व स्टॉल. तर इथे मसाल्याचे फ्लेवर बरेच आहेत. तर ह्या काकी सांगतील आता काय काय आहेत ते ह्या दुकानामध्ये.
पुढचं गीत घेऊन येत आहेत आपले पशुधन पर्यवेक्षक आहेत ते हरिकिसन धनगर सर, पंचायत समिती मंडणगड इथून ते आलेले आहेत आणि आपल्या या आजच्या कार्यक्रमासाठी, आपल्या या सरस कार्यक्रमांसाठी ते एक सुरेल असं गीत घेऊन येत आहेत.
हां. तर मग म्हणजे बघतो काकीने बघत सांगितलं आहे बेडगी मसाला. तर हे सर्व तेच आहे ना बेडगी मसाला?
हरिकिसन धनगर सर, पशुधन पर्यवेक्षक, पंचायत समिती मंडणगड.
आणि हे तुमच्या इथे घरगुतीच आहे ना?
तेरे चेहरे में वो जादू है, तेरे चेहरे में वो जादू है.
हां.
पुढचं त्यांच्यात आपण
तर मंडळी बघतोय काकी म्हणतात हे त्यांचे घरगुतीच प्रोडक्ट आहेत.
सुरेल अशा आवाजात आपण त्यांचं गीत ऐकणार आहोत.
आणि हे कोणाचे आहेत? त्यांचे आहेत का? तर बघतोय आंबोळी पीठ आहे, चकली पीठ, तर थालीपीठ आहे, बरेच आहेत प्रकार त्यामध्ये. तर कुळीत पण आहे, डांगरचं सुद्धा आहे. तर यामध्ये बघतोय नाचणी पापड, पोहा पापड, तांदूळ पापडसुद्धा आहेत. तर म्हणजे बघतोय आपल्या कोकणात हे जास्त करतात प्रोडक्ट. प्रकार असतात कोळीत पीठ, ते आपण बघितलं आता इथे.
Hello check, hello hello.
तर हे आपल्या पालवणीमधलंच आहे आणि ते मंडणगडमधलंच. तर मंडळी आपल्या आजूबाजूचे जवळच आहेत. तर पालवणी म्हणजे आपल्या दापोली तालुक्यातलेच आहेत.
चेहरे में वो जादू है.
तर मंडळी याआधी आपण 5 ते 6 स्टॉल बघितले. तर या स्टॉलमध्ये स्पेशल म्हणजे जास्त मसाल्याचे प्रकार आहेत. तर पीठ आहे. तर बघूया कोणकोणता कोकण मेवा आहे. तर मालवणी मसाला, मालवणीच्या मसाल्याच्या नंतर लाल तिखट मसाला, फिश मसाला, चिकन मटन मसाला, कुळीथ पीठ, काजू आहेत, फणस पोळी आहे, आंबा पोळी आहे. तर त्या पुढच्या स्टॉलमध्ये आपण बघतोय तर ही दालचिनीसुद्धा आहे, पापडाचे फेण्या आहेत, पीठ आहे, लाडू आहेत, चकल्या, करंजी, पापडाचे बरेच प्रकार आहेत. 3-4 प्रकार आपण बघतोय, कलरचे वेगवेगळे पापड आहेत. तर मंडळी आपण हे आता प्रोडक्ट जे बघतोय बॉक्समध्ये आहेत ते आपल्या जालगावमधील गव्यामधले आहेत.
तर म्हणजे इथे पण बघण्यासाठी आता हळूहळू गर्दी होत जाईल. जशी रात्र होते तशी गर्दी येत होते, लोक जमतात.
तर मंडळी, या 20 नंबर ब्लॉकमध्ये आलोय.
मावशी, तुमच्या इथे काय काय आहे?
बगी आहे, सुकट आहे, बोंबील आहे, करपी आहे, सोडे आहे, पापलेट आहे, सुकेवाले सुकेवाले बांगडे, सुकी सुरमई, सुके रावस.
अतिशय सुरेख असं गीत आपल्या या अधिकाऱ्यांनी सादर केलेलं आहे. त्यांच्यासाठी जोरदार अशा टाळ्या होऊन जाऊ आणि वन्स मोर देखील त्यांच्याकडून आलेलं आहे.
तर म्हणजे बघतोय मावशीने सांगितलेलं आहे, बगी वगैरे आहे सर्व बारीक बगी. ही कोळंबी असते ती सुकी असते.
तर माझी विनंती आहे की त्यांनी हे गाणं वन्स मोर झाल्यावर
आणि जास्त घेतलं तर आपण कमी दर करून देऊ.
हां, तर जास्त घेतल्यावर कमी पण करतील.
अजून एखादं गाणं जर त्यांनी आमच्या या प्रेक्षकांसाठी पेश केलं तर नक्कीच आनंद होईल.
तर बरेच प्रकार आहेत त्यामध्ये, मच्छीमध्ये पण सुद्धा सुकी मच्छी.
आता या पुढचं
तर बघूया अजून पुढे काय काय बघायला भेटतंय आपल्याला. तर म्हणजे इथे पण तसंच आहे.
हा, तसंच आहे.
मावशी, हे काय आहे?
हा, सुरमई आहे ती.
तर आपल्या इथे काय काय आहे असं?
सुरमई आहे, शेवणी आहे, मांदिली आहे, आंबर आहे, सोरा आहे, कोलिम आहे, बग्गी आहे आणि ढोमी आहे.
आणि आता यापुढे एक सुरेख असं नृत्य घेऊन
तर सुरमई पण आहे. तर सुकी सुरमई जी आपण खारवलेली असते मिठाची.
अभिरा डेडेमल एक छोटी जी कलाकार आपल्या समोर एक सुंदर असं नृत्य घेऊन येते, डान्स घेऊन येते.
तर बरेच प्रकार आहेत. तर मच्छीमध्ये, सुकी मच्छीमध्ये सुद्धा. हां, आपल्या इथल्याच, दापोली इथल्याच ना?
अरे नाही.
तर हरणाईमध्ये. तर मंडळी बघूया अजून पुढे काय काय आहे ते. तर इथले प्रोडक्ट आपण बघितले. तर त्यानंतरला इथे अगरबत्तीचा सुगंध खूप छान येतोय. का हे कुणाचं आहे?
हां,
आपलं तुमचं आहे ना? तुमच्याकडे काय काय प्रोडक्ट आहेत ह्याचे?
व्हाईट काडी आहे, ब्लॅक काडी, अगरबत्तीचे सगळे प्रोडक्ट, मसाला काडी आहे.
हां
बाकी असं स्वतः मॅन्युफॅक्चरिंग आपण केलेलं आहे.
हां, मी अगरबत्ती मॅन्युफॅक्चरिंग तुमचीच आहे,
स्वतः.
आपल्या दापोलीतलेच का?
दाप बांधतो.
बांतिवरेचे का? तर मंडळी बघतोय आपल्या आसपास बाजूचंच गाव आहे बांतिवरे. तर त्या गावातले आपले काका आहेत, त्यांनी अगरबत्तीचं स्पेशल त्यांचे प्रोडक्ट ठेवलेले आहेत. तर हे तुमचं आहे का
मी केळशीतून आले.
केळशीतून? तर मंडळी या केळशीमध्ये आपल्या ओळखीच्याच आहेत काकी. तर तुमच्या काय प्रोडक्ट आहेत?
माझ्याकडे आंबा पोळी आहे, आंब्याची वडी आहे, आमरस आहे, कोकम सरबत आणि लोणचे आहे.
हां. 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 तर विरसाईचे भुवड माहिती आहेत का? विरसाईचे भुवड, त्यांचा मुलगा.
अरे मी आत्या तुझी.
हां, नाही, तुम्हाला चेहरा बघून वाटलं जरा केळशीचे असाल तुम्ही पण. मग आजच आलात का?
नाही, 21 तारखेला आला.
हां, ते वाटलं जरा ओळखीच्या वाटल्या.
चालेल. आपला पण असं कोकण मेवाच आहे. हे पण आहेत का? हां हां हां. तर मंडळी बघतोय काकींकडे, तर मंडळी काकी आपल्या ओळखीच्याच आहेत केळशी गावातल्या. तर आपण पण केळशीला जातो, आपल्याला माहितीच आहे. तर आपल्या केळशीमधले हे प्रोडक्ट आहेत. तर हे बघतोय कोकम सिरप, त्याबरोबर आमरस पण आहे आणि हे आंबावडी वगैरे आहेत, आंबाचं लोणचं सुद्धा आहे आणि हे लेडीज आहे सर्व. तर मंडळी बघतोय आपण जर आता इथे या प्रदर्शनामध्ये आलोय आणि वासुदेव तर आपल्याला दिसलेले आहेत. तर वासुदेवाचं रूप खूप छान आहे, तर आपण बघू शकतो.
आणि चायनीज सांगितलं काय?
कुणी कुणी काय काय आणलं?
एक
तर मंडळी बघतोय तर पुढे सुद्धा आपल्याला दिसतंय तर अगरबत्तीचं आहे.
आता यापुढचं एक ग्रुप डान्स घेऊन येत आहे
ही भेळ आहे पिचकू टाकून.
आमच्या करंजनी गावच्या आमच्या स्वयंसहायता
तर की तुमचं काही शॉप आहे का कुठे ह्याचा?
शॉप आहे म्हणजे प्रभाग संघाच्या महिलाही बनवतात.
समूहातील या महिला.
हां, तर बचत गटामार्फत तुम्ही हे करता,
महिला माझ्या नांद पाण्याचा.
युनिट आहे आपलं अगरबत्ती.
युनिट आहे अगरबत्तीचं.
पाहूया कशा प्रकारे त्या
कुठे गाव?
जालगावला
आपले नृत्य सादर
बुरोंडी.
पटेल गेटच्या समोर.
करताय.
हां, तर म्हणजे बघतोय इथेच.
एक ग्रुप डान्स घेऊन येत आहे आमच्या स्वयंसहायता समूहातील या सर्व महिला, बायला
विद्यापीठामार्फत ह्यांना प्रशिक्षण मिळाले महिलांना.
हां.
माझ्या नांद पाण्याचा.
आणि त्यांनी ते बनवतात बांबूच्या काडीपासून अगरबत्ती.
हे मशिनरी आहेत ना त्याच्या?
हा हो.
तर म्हणजे बघतोय ह्या अगरबत्ती ते तयार करतात त्यासाठी हे मशिनरी आहे. तर इथे त्यांना प्रशिक्षण दिलं होतं, तर प्रशिक्षणाचे काही फोटोज आहेत. तर आपण बघूया काय काय प्रोडक्ट आहेत अगरबत्तीमध्ये.
चंदन, पायनॅपल, गुलाब, मोगरा.
तर हे बघतोय मोगरा, गुलाब, चंदन असे बरेच आहेत. गुलाबाचे बरेच प्रोडक्ट येतात इथे आपल्या इथे बघण्यासाठी. हे पॅकेट कसे आहेत?
80 रुपये.
80 वाला आहे ते पॅकेट.
हे 80 आणि 10-10 वाले.
80वाला. तर आपण बघतोय अगदी लो कॉस्टमध्ये हे आपल्याला प्रोडक्ट आहेत अगरबत्तीचे. तर घरगुती आहेत ना सर्व?
हा, घरगुती म्हणजे बचत गटाची.
बचत गटातल्याच महिला करतात हे.
हां, तर म्हणजे इथे अगरबत्तीचा आपण बघितला, तर पुढच्या ह्याच्यात बघूया आता काय काय आहे ते.
शेजारीण येऊन तिला सांगते, मुलगी वयात आले, तिच्या लग्नाचं बघा. पण आईचा आपल्या
तर म्हणजे पुढच्या ह्याच्यात पण बघतोय आपण लाडूचे. हा की ह्यात कसले कसले लाडू आहेत?
समोर जाते आणि नाकासमोर परत येते.
शेंगदाणा,
शेंगदाणा.
आहे.
पाणी भरण्याचा नाद
हां, गोल मिक्स
हा,
आहे माझ्या बाईला.
कुरमुऱ्याचा.
कुरमुऱ्याचा बनवलेला आहे आणि हे नुसते
हां.
पाण्याचा बायला माझ्या नांद पाण्याचा.
कुरमुरे आहे आणि हा फिश फिश फ्राय मसाला आहे.
पण पाणवठ्यावर
हां.
त्याच्यात सगळं काही मसाला मिक्स आहे त्यांच्यात.
काय चाललंय हे आपण प्रत्यक्षच पाहूया.
आपण फक्त फिश त्याच्यात टाकायचं आणि फ्राय करायचं. सगळा मसाला तयार आहे.
तर हे फिश मसाला तुम्ही तयार करता का?
हो, आम्ही तयार करतो.
हां, खूप बरोबर.
प्रोसेसिंग करून, सगळं तयारी करून पॅकिंग करतो आम्ही सगळं.
आंबवलीचं, खेडचं आंबवली.
खेड आंबवली.
आणि मसाला पावडरचे?
हा मसाला पावडर आहे, ब्याडगी आहे, ब्याडगी मसाला आणि तीन मिरच्या ह्याच्यात मिक्स आहेत.
हां.
त्याच्यापासून आम्ही पावडर तयार केलेला आहे.
हां.
मालवणी मसाला आहे, हा मालवणी मसाला आहे.
हां.
हा कांदा लसूण चटणी मिक्स आहे, त्याचं तयार चटणी आहे.
कांदा लसूण.
असंच आपण भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकतो, टेस्टीला चांगलं आहे.
हां.
आणि हे गरम मसाला आहे, त्याच्यात खडा मसाला सगळं मिक्स करून पॅकिंग केलेलं आहे.
गरम मसाला.
आणि हे काळी मिरी आहे.
काळी मिरी.
हा, आणि हे हळद आहे.
हळद.
हळद आम्ही सगळं शेतातून स्वतः काढून, प्रोसेसिंग करून, पॅकिंग करून बाजारात विकायला तयार करून ठेवतो.
हां, तर आपले घरगुती प्रोडक्ट आहेत सर्व.
हा घरगुती प्रॉडक्ट आहे आणि हा चांगल्या क्वालिटीचा आहे. हळद कलरला पण चांगली आहे आणि वासाला पण चांगली आहे.
हां, हळद. तर मंडळी बघतोय आपल्या घरी जेवणामध्ये जास्त वापरला जाणारा म्हणजे ही हळद. तर हळद पण इथे आहे. तर घरगुती प्रोडक्ट आहेत त्यासोबत.
घरगुती पण वापरू शकतो. आता मुली आहेत त्या फेस पॅक वगैरे करून पण वापरू शकतात हे हळद.
हां.
आणि कारण की ह्याच्यात केमिकल युक्त काही नाही. आपण बाजारात हळद घ्यायला जातो तर सगळं केमिकल असतं त्याच्यात, आणि आमच्या हळदमध्ये ना केमिकल काहीच नाही आहे.
हां.
चांगल्या प्रकारे आम्ही शेतातनं काढतो आणि काढून प्रोसेसिंग करून त्याची आणि ह्याच्यावर वाटलं जातं, डंकींवर वाटून आणतो आम्ही, हे प्रोसेसिंग करतो चांगले. आणि हे गांडूळ खत आहे, गांडूळ खत आहे हे.
तर म्हणजे गांडूळ खत.
सगळा पाला पाचोळा, कुजलेला शेण ह्यामध्ये टाकून त्याच्यात गांडूळ सोडतो आणि एका महिन्याभरा 15 दिवसामध्ये गांडूळ ह्याचा खत सोडतात. मग त्याचा आम्ही चाळून वगैरे चांगलं प्रोसेस करून पॅकिंग करून विकतो.
हां. तर मंडळी बघतोय काकींनी सांगितलेलं आहे. तर गांडूळ खत, नंतर हळद आहे, काली मिरी, मसाल्याचे फ्लेवर आहेत आणि हे आपण कुरमुळ्याचे लाडू. तर हे प्रोडक्ट आपल्याला इथे बघायला मिळाले. तर हा भव्य मोठा प्रदर्शन आहे. तर यामध्ये आपण बघतोय कोकण मेवाचे प्रोडक्ट आहेत. त्यात लेडीजसाठी स्पेशल पण आहेत, काही जण फूडसाठी आहेत. तर खाद्यपदार्थ ते सुद्धा एका साईडला तयार केलेलं आहे. तर बरंच काही आहे. तर सुरुवातीला पहिल्यांदाच झालं आहे 2025मध्ये. तर याआधी दापोली तालुक्यामध्ये असं प्रदर्शन कधीच झालं नव्हतं. तर ते आपल्याला आता ह्या 2025पासून बघायला मिळालं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय काय प्रोडक्ट आवडले आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते व्हिडिओ लाईक करून शेअर करा आणि आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल करा आणि आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटत राहू. धन्यवाद.